छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये लवकरच टोकन पद्धती अंमलात येईल, जेणेकरून रुग्णांना अधिक सोयीचे ठरेल, तसेच अन्य सुधारणा करण्यात येतील, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली आहे.
सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्नशील असून लवकरच योग्य ते बदल दिसून येतील, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. OPD विभागात रुग्णांची गर्दी असते, त्यांना रांगेत तिष्ठत थांबायला लागू नये यासाठी बँकांप्रमाणे टोकन सिस्टीम करण्याचा प्रयत्न राहील. ज्याचा नाव नंबर स्क्रीनवर येईल त्याला बोलावलं जाईल. रुग्ण कक्षाबाहेर थांबतील, तिथे खुर्च्या, पाणी, पंखा सोय करण्यात येईल. याच ठिकाणी TV स्क्रीनवर विविध शस्त्रक्रिया, विविध आजार, त्यांची माहिती तसंच घ्यावयाची काळजी याचे छोटे माहितीपट दाखवण्यात येतील. अनेकदा पेशंट कोणत्या विभागामध्ये दाखल आहे याची माहिती नसते, नागरिकांना फिरावं लागतं. लवकरच व्हॉट्सअपसारखा नंबर उपलब्ध करून देण्यात येईल. यावर रुग्णाचं नाव किंवा अन्य माहिती टाकली तर तो रुग्ण नक्की कोणत्या वॉर्डामध्ये उपचार घेत आहे त्याची अद्ययावत माहिती मेसेजद्वारे संबंधितांना मिळू शकेल, असंही डॉक्टर ठाकूर म्हणाले. हॉस्पिटलमध्ये MRIचं मशीन घेण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलाय. CT scan घेण्याबाबत टेंडर काढण्यात आले, ही माहितीही ठाकूर यांनी दिली.